शाळेत जाणाऱ्या मुलांच्या सुंदर भविष्यासाठी प्रत्येक पालकांनी आवर्जून वाचा. सायंकाळी आठ वाजेनंतर टी व्ही बंद करून द्या, कारण आठ वाजेनंतर आपल्या मुलांपेक्षा जास्त मला नाही वाटत महत्त्वाचं अजून दुसरं काही असेल. तुम्ही टी व्ही बघा, मोबाईल बघा, तुम्हाला हवं ते करा, पण तुमच्या मुलांना वेळ द्या, त्यांच्यासोबत गप्पा मारा. आज त्यांच्यासोब त्यांच्याबरोबर काय काय झाले हे त्यांना विचारा. तुमच्या मुलांना आज काय गृहपाठ दिला आहे तो रोजच्या रोज बघा आणि त्यांच्याकडून तो रोजच्या रोज पूर्ण करून घ्या. रोज बघा की तुमचा मुलगा कसा अभ्यास करतोय, किती अभ्यास करतोय आणि तो कोणत्या विषयात वीक आहे. तो ज्या विषयात फारसा चांगला नसेल ना त्या विषयाचा त्यांचा अभ्यास घ्या, त्याला त्या विषयात चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. तो ज्या विषयात सगळ्यात जास्त हुशार असेल ना, त्याला जो विषय खूप सोपा जात असेल ना, त्या विषयाचा त्याला जास्त अभ्यास करू द्या. त्याला त्या विषयाचा अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहित करा. असं होऊ शकतं की तो त्या विषयात करिअर करून जाईल. कारण बरेचदा आपण फक्त मुलांचे वीक विषय स्ट्रॉंग बनवण्यामागे लागलेलो असतो, पण असं करण्यापेक्षा आपले मुलं आधीपासूनच ज्या विषयात चांगले आहे त्याच विषयाचा जर त्यांना जास्त अभ्यास करू दिला तर ते त्या विषयात अजून स्ट्रॉंग बनत जातात आणि ते त्या विषयात त्यांचे करिअरसुद्धा करू शकतात. मुलांचं सुरुवातीचे शिक्षण हे खूप महत्त्वाचं असतं, म्हणून त्यांच्या बेसिक शिक्षणाकडे लक्ष द्या, त्यांचा पाया पक्का ठेवा. तुमच्या मुलांना लवकर झोपण्याची सवय लावा आणि सकाळी लवकर उठवण्याचा प्रयत्न करा. त्यांना रात्री विनाकारण काही टाईमपास करू देऊ नका. जर तुम्ही एखाद्या लग्नात गेले असाल, एखाद्या पार्टीमध्ये गेलेले असाल, एखाद्या फॅमिली फंक्शनमध्ये गेलेले असाल तर आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मुलांना खूप जास्त आराम करू द्या. बघा ते किती थकलेले आहेत. ते जर जास्त थकलेले असतील तर त्यांना आराम करू द्या, त्यांची पूर्ण झोप होऊ द्या. तुमच्या मुलांना अगदी छोट्या छोट्या पण अगदी चांगल्या गोष्टी शिकवा, जसे की झाड लावणं असेल. बघा, झाड लावणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून अशा काही गोष्टीची सवय आधीपासूनच तुमच्या मुलांना लावून ठेवा, जेणेकरून त्यांना झाडाचे महत्त्व समजेल. काही थोड्या थोड्या दिवसांनी तुमच्या मुलांना बाहेर फिरायला घेऊन जा. तुमच्या बजेटनुसार कुठेही जवळपास, कितीही दूरही जाऊ शकता, तुम्हाला आवडेल तिथे. यामुळे मुलं सोशल बनतात, मुलांना बाहेरच्या गोष्टी समजतात, कारण मुलांचं बाहेर निघणंही खूप महत्त्वाचं असतं. तुमच्या मुलांना सांगा की प्लास्टिकचा उपयोग नाही केला पाहिजे, प्लास्टिक कॅरीबॅग अवॉइड केला पाहिजेत.
प्रयत्न करा की तुमच्या मुलांचे आवडते पदार्थ बनवा. असं नाही की त्यांना फास्ट फूड द्या किंवा अनहेल्दी जेवण बनवा. हेल्दी बनवा, पण जे त्यांचा आवडता असेल ते बनवण्याचा प्रयत्न करा, आठवड्यातून दोनदा तरी. बघा, प्रत्येक मुलगा किंवा मुलगी लहानपणापासूनच खूप क्युरियस असतात. त्यांना प्रत्येक गोष्ट जाणून घ्यावीशी वाटते आणि ते आपल्याला बरेचसे प्रश्नसुद्धा विचारतात. पण आपण काय करतो, बऱ्याचदा काही पालक मुलांवर चिडतात की काय पुन्हा पुन्हा काही प्रश्न विचारतोय, पण त्यांच्यावर असं चिडू नका. त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर द्या. वेळोवेळी मुलांशी बोलत राहा. काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, असं वागणं बरोबर आहे का, असं वागणं चुकीचं आहे का, याबद्दल त्यांच्याशी चर्चा करत राहा. तुमच्या मुलांमध्ये स्वतः अभ्यास करण्याची, स्वतः एखादी गोष्ट समजत नाही आहे तर स्वतः ती जाणून घेण्याची, स्वतः शिकण्याची एक सवय लावा. तुमच्या मुलांना जास्त मोबाईल यूज करायला देऊ नका आणि विनाकारण तर अजिबात नाही. आजकाल बरेचसे असे पेरेंट्स असतात, लहानपणापासूनच मुलांच्या हातात मोबाईल देतात. मुलगा जेवत नाही आहे, दिला त्यांच्या हातात मोबाईल. मुलगा रडतोय, दिला त्यांच्या हातात मोबाईल. या सगळ्यांमुळे मुलांना मोबाईलची सवय होते आणि ते विनाकारण मोबाईल यूज करायला लागतात. मग काही कारण नसतानाही ते मोबाईल चालत बसतात. मुलांना बाहेर जाण्याची सवय लावा. मोबाईलमधले गेम्स नाही, त्यांना बाहेरचे गेम्स खेळू द्या. तुमच्या मुलांकडून तुमची छोटी छोटी मदत करवून घ्या. त्यांना थोडे थोडे छोटे छोटे का असेना काम सांगा. सफाई करणे असेल, त्यांच्याच वस्तू व्यवस्थित ठेवणे असेल, अशा सवयी लावा. मुलांना चांगले संस्कार लावा. चांगले संस्कार म्हणजे काय, तर त्यांना समजल समजल पाहिजे समजलं पाहिजे की काय चुकीचं आहे, काय वाईट आहे, त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी काय नाही केलं पाहिजे, त्यांनी मोठ्याशी कसं बोललं पाहिजे, त्यांनी त्यांच्याहून लहान मुलांना कसं ट्रीट केलं पाहिजे, या सगळ्याची समज त्यांना आली पाहिजे इतकंच. तुमच्या मुलांची तुलना दुसऱ्या मुलांसोबत करू नका. जर तुमच्या मुलांचा रिझल्ट थोडा खराब आला असेल तर प्रत्येक वेळी त्यांना रागावू नका. कधीकधी त्यांना समजावून घ्या. त्यांना सांगा की ठीक आहे, एवढ्या वेळेस झालं, पुढच्या वेळेस चांगलं कर, पुढच्या वेळेस अजून अभ्यास कर. अशा प्रकारे त्यांना प्रोत्साहित करा. म्हणजे करा प्रत्येक वेळी त्यांना रागवत बसू नका. तुमच्या मुलांचा आत्मविश्वास तुम्हीच वाढवू शकता आणि तो वेळोवेळी वाढवण्याचा प्रयत्न करा. मुलांना चांगल्या सवयी लावा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे आभार. तसेच आमच्या मास्टर आर एस या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.